लसूण हा एक मसाला आहे जो भारतातील जवळजवळ प्रत्येक घरात असतो. जर तो भाजी किंवा इतर पाककृतीमध्ये टाकला तर त्याची टेस्ट वाढते. मित्रांनो, लसूण आपल्या रोजच्या आहारातील महत्त्वाचा भाग आहे. त्याचे आरोग्याला अनेक फायदे होतात, पण हे फायदे अनेकांना माहीत नसतात. कच्च्या लसणाच्या सेवनाने आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. आयुर्वेदानुसार लसणामध्ये अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असतात. सकाळी रिकाम्या पोटी लसणाच्या दोन ते तीन कळ्या खाल्ल्या तर अनेक आजार दूर केले जाऊ शकतात. तसेच याने शरीरातील अवयव निरोगी आणि शक्तिशाली बनतात. जाणून घेऊयात की लसूण खाण्याचे कोणकोणते फायदे आहेत ते. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पोषण शक्ती वाढवण्यासाठी प्रोटीन आणि इतर पोषक तत्व फार गरजेचे असतात. लसणाच्या या पांढऱ्या कळ्यांमध्ये प्रोटीन, कार्ब्स तसेच फायबर असतात. लसूण हे vitamin C, vitamin B six, selenium आणि मॅंगनीजसह अनेक जीवनसत्वे आणि खनिजांचा चांगला स्रोत आहे. हे पोषक घटक संपूर्ण आरोग्य चांगले राहण्यास मदत करतात. हृदयासाठी गुणकारी. लसूण कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराईड आणि रक्तातील लिपिड लेवल कमी करून हृदयाचे आरोग्य सुधारते. लसणाच्या नियमित वापराने रक्तवाहिन्यांमधील साचलेले कोलेस्टेरॉल निघून जाते. त्यामुळे रक्तवाहिन्या कडक आणि कठीण होत नाहीत. तुमचे रक्त गोठण्यापासून प्रतिबंधित करते. त्यामुळे हृदयाचा झटका येण्याची संभावना कमी होते. यामधील अँटीऑक्सिडंट्समुळे मेटॅबॉलिझम इम्प्रूव्ह होते. वजन झटपट कमी होते. जर तुम्ही रोज सकाळी उठून रिकाम्या पोटी लसणाच्या काही कळ्या खाल्ल्या तर तुमचे वजन खूप लवकर कमी होईल. यामध्ये अशी काही संयुगे आढळतात जी शरीरातील अतिरिक्त चरबी वितळवण्यास मदत करतात. लसूण कॅन्सर प्रतिबंध करते. लसूणमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीकार्सिनोजेनिक गुणधर्म असतात. त्यामुळे काहीही न खाता सकाळी लसूण चावून खाल्ल्यास कॅन्सरचा धोका बऱ्याच अंशी कमी होईल. लसूण प्रोस्टेट कॅन्सरपासून रक्षण करते. मधुमेह नियंत्रित ठेवतो. मधुमेहात मदत करणाऱ्या लसूणमध्ये ॲलिसिन नावाचे कंपाऊंड असते, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांनी दररोज सकाळी रिकाम्या पोटी लसणाच्या एक दोन कळ्या खाव्यात. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आवश्यक. लसणामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसेच याचे सेवन केल्यामुळे आपले शरीर अनेक रोगांशी लढण्यासाठी सुसज्ज होते आणि यामुळे अनेक इन्फेक्शनचा धोका टळतो. लसूण त्वचा तजेलदार ठेवते. अंकुर आलेल्या लसणामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी मोठ्या प्रमाणावर आढळते. लसणामुळे आपली त्वचा नेहमी तजेलदार राहते. आपला उत्साह तसेच आपला मूड फ्रेश राहण्यास मदत होते.
डिप्रेशनशी लढण्यास ताकद. मानसिक आरोग्यासाठीही लसणाचे सेवन महत्त्वाचे आहे. याच्या मदतीने आपले मन संतुलित राहते आणि डिप्रेशनशी लढण्याची ताकद मिळते. तणाव टाळण्यासाठीही अनेकदा लसूण खाण्याचा सल्ला दिला जातो. संक्रमणाशी लढा. लसणात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे पदार्थ, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात, जे विविध प्रकारच्या संक्रमणांना प्रतिबंधित करण्यात आणि उपचार करण्यात मदत करतात. पचनसंस्था मजबूत ठेवते. जर तुम्हाला पचनाच्या संबंधित समस्या असेल तर रोज सकाळी रिकाम्या पोटी लसणाच्या पाकळ्या खाव्यात. यासोबत तुम्ही पचनाच्या समस्यापासूनही सुरक्षित राहता. लसणात अँटीमायक्रोबियल गुणधर्म आढळतात, जे तुम्हाला गॅस, ॲसिडिटी, पोटदुखी यासारख्या समस्यापासून वाचवतात. लसणामुळे शरीरातील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकले जातात. पाचक रस जास्त प्रमाणात पाझरतात. लसणामुळे आतड्यांच्या सर्पिल हालचालींना चालना मिळते. लसूण खाल्ल्याने चयापचय सुधारते. लसणामुळे थकवा दूर होतो. लसणाचा वापर जुन्या काळात ग्रीसमधील खेळाडू करत होते, जेणेकरून त्यांना थकवा आणि कमजोरी जाणवू नये. हाडांसाठी फायदेशीर. हाडे कमजोर झाली असतील तर आणि वेदना होत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. अनेक शोधात हे आढळून आले आहे की महिला लसणाचे सेवन करून ऑस्टिओपोरोसिस आणि ऑस्टिओआर्थरायटिसचा धोका कमी करू शकतात. लसणामध्ये फ्लेव्होनॉइड्स असतात. या संयुगामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात आणि ते जळजळ कमी करण्यास मदत करतात. अल्झायमर रोखण्यास मदत. या रोगाच्या दरम्यान स्मरणशक्ती कमी होऊ लागते. हा रोग बहुतेक वेळेस म्हातारपणात होतो. लसूणमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. हा रोग रोखण्यास ते मदत करतात. उच्च रक्तदाब हा एक सामान्य आजार आहे, ज्यावर नियंत्रण न ठेवल्यास गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. लसूण उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींमध्ये रक्तदाब लक्षणीयरित्या कमी करू शकतो. लसणाच्या पूरकतेमुळे एकूण आणि एल डी एल कोलेस्टेरॉलच्या पातळीत लक्षणीय घट झाली आहे, असे काही रिसर्चमधून सिद्ध झाले आहे. बॅड कोलेस्टेरॉलची पातळी कमी झाल्याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. लसणातील ॲलिसिन कंपाऊंड, जे कच्चे असताना अधिक शक्तिशाली असते, रक्तवाहिन्या आराम करण्यास आणि रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करते. पोटातील जंत बाहेर येतात. आतड्यातील जंतुसंसर्गावर लसूण गुणकारी आहे. लसूण कृमिनाशक आहे. लसणाची कच्ची पाकळी सकाळी खाल्ल्याने पोटातील जंत मल आणि लघवीद्वारे बाहेर पडतात. दररोज दोन लसूण कुड्या खाल्ल्याने हे लाभ मिळतात. कच्च्या लसणाची पाकळी खाण्याचा फायदा म्हणजे ते पोटातील खराब बॅक्टेरिया नष्ट करते. पण जर तुम्ही जास्त प्रमाणात लसूण खाण्यास सुरुवात केली तर त्यामुळे तुमचे काही नुकसान होऊ शकते. लसूणमध्ये औषधी गुण आहेत. याचे सेवन केल्याने आपणास सर्दी, खोकला व तापापासून संरक्षण मिळते.
लसूण खाल्ल्याने श्वसनाच्या समस्या देखील दूर होतात. तसेच लसूणचे नियमित सेवन फ्लूसारख्या समस्या कमी करण्यास मदत करते. तुमचे शरीर डिटॉक्स करा. लसणातील सल्फर संयुगे शरीरातील विषारी आणि जड धातू काढून टाकण्यास मदत करतात. लसूण रक्तातील शिशाची पातळी लक्षणीयरीत्या कमी करू शकतो. लसूण एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे नैसर्गिकरित्या डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेत यकृताला समर्थन देते आणि यकृताचे कार्य सुधारण्यास लसूण मदत करते. लसूण खाल्ल्याने शरीरातील टॉक्झिन्स युरिनद्वारे बाहेर पडतात. भाजलेले लसूण खाणे हा देखील उच्च रक्तदाब नियंत्रित करण्याचा एक चांगला मार्ग आहे. यासाठी एका पातेल्यात लसूण भाजून घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत याचे सेवन करा. अशा प्रकारे उच्च रक्तदाबामध्ये लसणाचे सेवन फायदेशीर ठरू शकते. फक्त लक्षात ठेवा, दिवसभरात जास्त लसूण खाऊ नका. कोणत्याही पचन विकारावर लसणाचा दुधातील किंवा पाण्यातील काढा घ्यावा.